कोकण रेल्वेच्या मार्गावर दिवाळी आणि छटपूजेच्या पार्श्वभूमीवर साठहून अधिक विशेष ट्रेन चालवल्या जातात. दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये कोकण आणि गोव्यात मोठ्या संख्येने येणारा पर्यटक आणि त्याच वेळेला छटपूजेसाठी कोकण आणि गोव्यातून अन्य राज्यात जाणारा कामगार वर्ग यासाठी या विशेष ट्रेन उपयुक्त ठरल्या आहेत. या जादा गाड्यांच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या गर्दीच्या नियमनासाठी कोकण रेल्वेच्या स्थानकात विशेष बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आला आहे. याबाबतची माहिती देत आहेत कोकण रेल्वेचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक शैलेश बापट.
दिवाळी आणि छठ पूजा यासाठी येणारे आणि जाणाऱ्या पॅसेंजर्ससाठी कोकण रेल्वेने जवळपास चौसष्ट एक्स्ट्रा गाड्या सोडलेल्या आहेत. या चौसष्ट एक्स्ट्रा गाड्या सोडण्याबरोबरच आर पी एफ तसंच जी आर पी यांची व्यवस्था प्रत्येक स्टेशनसाठी तैनात करण्यात आलेली आहे. तेथील लोकल जे स्टॉल्स आहेत किंवा तेथील आमचे कर्मचारी आहेत, या सगळ्यांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. स्टेशन स्टॉल्सवरती योग्य तो माल, आवश्यक तेवढा माल भरून ठेवण्यासाठी आणि चोवीस तास जिथे आवश्यक आहे तिथे स्टॉल्स चालू ठेवण्यासाठी सूचना दिल्या गेल्या आहेत. तसेच आमचे कर्मचारी, कमर्शियल डिपार्टमेंट असा ऑपरेटिंग डिपार्टमेंटचे कर्मचारी जे असतील ते प्रवाशांच्या सेवेसाठी सदैव स्टेशनवरती उपस्थित आहेत आणि त्यांना तशा सूचनाही दिलेल्या आहेत. स्टॉल्सवरती ओव्हरचार्जिंग होऊ नये, जास्त दरात माल विकू नये अशाही सूचना आम्ही ऑलरेडी त्या स्टॉलधारकांना दिलेल्या आहेत. सुरक्षा आणि लोकांच्या गर्दी टाळण्यासाठी तिथे आम्ही जिथे आवश्यक तिथे बॅरिकेड्सची व्यवस्था केलेली आहे. पार्किंगमध्ये गाड्या रेग्युलेट करण्यासाठीही तशा सूचना दिलेल्या आहेत. एवढी तयारी कोकण रेल्वेनी या पार्श्वभूमीवरती केली आहे.